भारत न्यूज सेवन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अहिंसाच्या मार्गाने चालल्यास मानवाला जीवनाचा अर्थ कळतो, आमदार बोंढारकर. जैन धर्माची शिकवण मानवाच्या कल्याणासाठी असून त्याचे आचरण केल्यास व अहिंसेच्या मार्गावर चालल्यास मानवाचे जीवनाचे कल्याण होते, असे मत नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार आनंदराव बोंढारकर यांनी महावीर जयंती निमित्त आयोजित केलेल्या भव्य रॅलीमध्ये मार्गदर्शन करताना केले. यावेळी नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, भाजपाचे प्रवक्ते डॉक्टर मनोजराव भंडारी यांची शोभायात्रामध्ये उपस्थिती होती. महावीर जयंतीनिमित्त नांदेड शहरामध्ये भव्य रॅलीचे आयोजन केले होते. जैन मुनीच्या वतीने व महावीर समाजाच्या वतीने भव्य शोभायात्रा काढून महावीर जयंती साजरी करण्यात आली आहे. त्यावेळी ते बोलत होते. महावीर जयंतीनिमित्त त्यांनी सर्वांना शुभेच्छा देऊन अहिंसाच्या मार्गावर चालणारा एकमेव धर्म म्हणजे जैन धर्म असून महावीर जैन यांनी माणसाला अहिंसाच्या मार्गावर चालण्याचा संदेश दिला आहे. हा धर्म म्हणजे शांतताप्रिय धर्म असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. आमदार बालाजी कल्याणकर यांच्या वतीनेही महावीर जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. महावीर जयंतीनिमित्त शहरांमध्ये भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. महावीर चौकामध्ये भगवान महावीर यांना आमदारच्या वतीने अभिवंदन करण्यात आले. त्यावेळी ते प्रसार माध्यमांना बोलताना सांगितले.
महावीर जयंतीच्या निमित्तानं सर्व धर्मियांना माझ्याकडून, नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाकडून जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
शहरामध्ये भव्य दिव्य अशी रॅली देखील निघाली.
कसं आहे की जैन धर्म म्हणल्याच्या नंतर अतिशय संवेदनशील असा धर्म आपण मानतो. मुंगी सुद्धा त्यांच्या पायाखाली येऊ नये इतकं पथ्य पाळणारा हा धर्म आहे. अतिशय संवेदनशील, शांत स्वभावाचा हा धर्म आहे. अ- अहिंसा त्यांच्या हातून कुठेही या ठिकाणी होत नाही असा धर्म आज अ, महावीरांनी सांगितलेला आहे की जगायचं कसं, शांततेने जगायचं, अ, आपल्या जीवनाच्या आधारीवर कशा पद्धतीने आपण आकलन करायचं, असं हा तसं त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्याच धर्तीवरती हा धर्म चालतो. आज अ, महावीर जयंतीच्या निमित्तानं खूप मोठी भव्य दिव्य रॅली या ठिकाणी निघालेली आहे. पूर्ण या शोभायात्रेला मी खूप खूप शुभेच्छा देतो. सर्व धर्मांच्या अ, लोकांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
आज अ, महावीर जयंती निमित्ताने अ, जैन समाजाने मोठी रॅलीचं आयोजन केलं. त्याच्यात अध्यक्ष समाजाचे अ, आमचे पोकर्णा साहेब, आमदार आनंदराव बोंढारकर असे सर्व ज्येष्ठ मंडळी, माता भगिनी या रॅलीमध्ये उपस्थित लावलं आणि सर्वांनी आज अ, स- जैन समाजाला मी महावीर जयंती निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देतो.